विरगाव तालुका अकोले येथे काल झालेल्या बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये दोन शेतकरी जखमी झाले असून त्या परिसरात बिबट्यांची दहशत वाढल्याने परिसरातील शेतकरी, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक यामध्ये दहशतीचे वातावरण पसरले असून ही घटना ताजी असतानाच गणोरे विरगाव शिवामधील धांबोडी फाटा परिसरात रात्रीच्या वेळेस तीन तीन बिबट्यांनी एकसाथच दर्शन दिल्याने गणोरे, डोंगरगाव, पिंपळगाव, विरगाव, हिवरगाव या पंचक्रोशीत बिबट्यांची मोठ्या प्रमाणावर संख्या वाढलेली दिसून येत असून या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये बिब भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागाने तातडीने या परिसरातील बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी आक्रमक आणि आग्रही मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. सदर विरगावची घटना ताजी असतानाच धांबोडी फाटा परिसरात या ठिकाणी तीन तीन बिबटे एकाच वेळी एकाच ठिकाणी आढळून आले. ही परिस्थिती या आढळा व गणोरे पंचक्रोशीमध्ये मोठ्या प्रमाणात असल्याने या प्रमा या भागात मोठी बिबट्यांची संख्या आहे. तरी वन विभागाने या सगळ्या परिसरामध्ये जनजागृती करून रात्रीच्या वेळी गस्त घालत शेतकरी व या लहान ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, कामगार तसेच मजुरीने जाणाऱ्या महिला या सर्वांसाठी एक माहितीपर सेशन या ठिकाणी आयोजित करावे. तसेच बिबट्याविषयी काय करावे, काय करू नये या संदर्भातील माहिती वन विभागाने ह्या परिसरात जाहीररित्या अथवा एका कार्यक्रमाद्वारे या परिसरात जनजागृती करण्यात यावी. तसेच बिबट्यांपासून महिलांनी, पुरुषांनी, लहान मुलांनी किंवा शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळेस पाणी भरताना कोणती काळजी घ्यावी, काय करावे, काय करू नये या संदर्भातील माहिती वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ह्या परिसरात करावी. तसेच रात्रीच्या वेळी गस्त घालत या परिसरातील बिबट्यांचा पिंजरा लावून त्यांना ताब्यात घेऊन मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी आग्रही मागणी गणोरे, हिवरगाव, डोंगरगाव, पिंपळगाव, निपाणी, विरगाव या तसेच आढळा खोऱ्यातील शेतकरी वर्गाने केली आहे. या परिसरामध्ये अनेक अशा घटना घडल्या असून विरगाव येथील घटना ही ताजीच आहे. त्या शेतकऱ्यांना देखील शासकीय खर्चातून मदत करावी अशी आग्रही मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे.